आधार उद्योग प्रशिक्षण केंद्र तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज शेतकऱ्यांना जे प्रशिक्षण दिलं, खरोखर शेतकऱ्यांना शेती व्यवसायामध्ये आज भाजीपाल्याचाच भाव चढउतार होत असतो, कधी बाजार वाढतो कधी कमी होतो, त्याच्यामध्ये शेतकरी हवालदिन झालेला आहे. त्याच्यात अतिवृष्टी होत असते, कधी पाऊसच येत नसतो आणि त्याच्या अनुषंगाने आपण या परिसरातील शेतकऱ्यांना, बेरोजगारांना जे प्रशिक्षण दिलं, खरोखर ती काळाची गरज आहे. कारण शेतीला जोडधंदा म्हणून दुग्ध व्यवसाय असेल, कुक्कुटपालन असेल, वराहपालन, गोट फार्म यासारख्या शेतीपूरक व्यवसाय केला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी. आणि असेच प्रशिक्षण खरोखर त्या तालुक्यामध्ये जास्तीत जास्त गटागटात घेतलं पाहिजे, कारण शेतकरी या प्रशिक्षणापासून वंचित राहतो. आज तुम्ही हे प्रशिक्षण दिलं आणि शेतकऱ्यांना सर्वांना मार्गदर्शन केलं. खूप खूप आपल्या आधार उद्योग प्रशिक्षण केंद्राचे मुख्य अधिकारी लाखे साहेब व डॉक्टर गोसावी साहेब यांचे मी कृषी उत्पन्न बाजार समिती घोटी तसेच सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो.